आम्हाला पाण्याची सोय लवकरात लवकर करावी.
रस्ता एवढा खराब झालेला आहे.
आणखी खूप समस्या आहेत.
हातरून रस्ता जो आहे अतिशय दयनीय अवस्था झालेली आहे.
अकोला जिल्ह्यात Balapur Vidhansabha मतदारसंघ पूर्वी Congress चा गड होता. त्याला नंतर वंचित बहुजन आघाडी म्हणजेच पूर्वीच्या भारिप बहुजन महासंघाने सुरुंग लावला. नंतर सन 2019च्या विधानसभा निवडणुकीत वंचितच्या प्राध्यापक धैर्यवर्धन फुंडकर यांना मात देत नितीन देशमुख यांनी या मतदारसंघावर शिवसेनेचा झेंडा फडकवला. देशमुख आता ठाकरे गटात आहेत, त्यामुळे महाविकास आघाडीकडून ते उमेदवारीचे प्रबळ दावेदार आहेत. दुसरीकडे महायुतीकडून शिंदे गट आणि राष्ट्रवादी काँग्रेसने या मतदारसंघावर दावा केला आहे. परिणामी यावेळेला महाविकास आघाडी, महायुती आणि वंचित बहुजन आघाडी अशी तिरंगी लढत या ठिकाणी होणार आहे.
हा, मी अहमदपूरचा रहिवासी आहे. माझ्या गावातील रस्त्याची खूप दुर्दशा झाली आहे. खूप दिवसापासून अतिशय वाईट अवस्था झाली आहे रस्त्याची. 10 मिनटाचा रस्ता आम्हाला अकोल्यापर्यंत यासाठी 1 तास अर्धा तास लागते. आणि दुसरी समस्या म्हणजे पाण्याची. आमच्या गावात खूप वर्षापासून 1-1.5 किलोमीटर दुरून आम्हाला पाणी आणावं लागते.
या ठिकाणी ग्रामीण मतदारांची संख्या जास्त आहे. स्थानिक तरुणांना आपल्याच भागात रोजगार मिळावा यासाठी MIDC व्हावी अशी तरुणांची मागणी आहे. MIDC मध्ये मोठ्या कंपन्या आणाव्यात म्हणजे तरुणांना पुणे मुंबईसारख्या शहरात जावं लागणार नाही अशी स्थानिकांची इच्छा आहे. केवळ अकोल्याचाच नाही तर संपूर्ण जिल्ह्याचा विकास व्हावा, त्याचबरोबर जिल्ह्यातील शेवटच्या गावाचाही विकास व्हावा अशी नागरिकांची अपेक्षा आहे. अनेक गावांमध्ये अजूनही नळ योजना चालू झालेली नाहीये, त्यामुळे ग्रामस्थांच्या डोक्यावर हंडा कायम आहे. परिसरातून महामार्ग गेलेला आहे, परंतु अंतर्गत रस्त्यांची दुरवस्था कायम आहे. यासारख्या असंख्य समस्या आता तरी सुटतील अशी अपेक्षा मतदारांना आहे.
सर्वात मोठा प्रश्न तो रोडचा आहे. बाळापूरपासून पातूरमध्ये का आपल्या पारसमध्ये जायला तो रोड आहे, त्याला कमीत कमी अर्धा ते एक तास लागतो. खूप मोठे मोठे असे व्यवस्थित गड्डे पडलेले आहेत तिथं. आणि नळ पाणी पुरवठा झालेला नाही सध्याशी. नळं सर्वांच्या इथं बसलेले आहे, पण पाणी पुरवठा आलेला नाही आहे.
Balapur Vidhansabha मतदारसंघात Balapur आणि पातूर या दोन तालुक्यांचा मुख्यत्वे समावेश होतो. या मतदारसंघात मुस्लिम, मराठा, कुणबी आणि माळी मतांचं प्रमाण बऱ्यापैकी आहे. Balapur मतदारसंघात मुस्लिम मतदार हे निर्णायक भूमिका बजावतात, पण या मतदारसंघाने नेहमीच जातीपातीच्या पलीकडे जात निवडणूक निकाल दिलेत.
की आमच्या गावाचे जे समस्या आहे रोडची, हे खूप बिकट समस्या झालेली आहे. खूप अपघात होत आहेत आणि येण्याजाण्याजोगता रस्ता राहिलेला नाही आणि 2-3 ॲक्सिडेंटसुद्धा झालेले आहे. त्या कारणाने यावेळेस आम्ही विचारपूर्वक आणि चांगल्या प्रकारे एक योग्य आमदारसाठी योग्य उमेदवार निवडून द्यायचा आहे आम्हाला.
महाराष्ट्राच्या राजकारणात मागच्या 50 वर्षात झाला नाही एवढा बदल या 5 वर्षात झाला आहे. राज्यातील शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस या दोन प्रमुख पक्षांमध्ये फूट पडून नवीन दोन पक्ष अस्तित्वात आलेत. त्यामुळे या दोन्ही पक्षांची शक्ती विभागली गेली आहे. दरम्यान Balapur Vidhansabha मतदारसंघावर महायुतीकडून शिंदे गटासह अजित पवार गटानेही दावा केला आहे. अजित पवार गटाकडून विधान परिषद सदस्य अमोल मिटकरी, संदीप पाटील, ग्रामीण जिल्हाध्यक्ष कृष्णा अंधारे इथं इच्छुक उमेदवार आहेत. शिंदे गटाने अजून आपले पत्ते उघड केले नाहीयेत, पण शिंदे गट या मतदारसंघावरील दावा सोडेल असं वाटत नाही. पक्षाचे राज्य समन्वयक रामेश्वर पवळ यांनी या ठिकाणी तयारी चालू केली.
हे बघा साहेब, काय आरोग्याच्या दृष्टीने जर विचार केला तर गावाची साफसफाई होणे अत्यंत महत्त्वाची आहे. या ठिकाणी अत्यंत जोरदार स्वरूपाचा पाऊस चालू आहे, डबके साचत आहेत, आजूबाजूनं जे गवत वगैरे आहे, दुर्गंधी पसरत आहे. साफसफाई रस्त्याची व्हायला हवे. हे रेल्वे गेटपासनं अहमदपूर हातरून रस्ता जो आहे अतिशय दयनीय अवस्था झालेली आहे. त्या ठिकाणी जर दीर्घ आजाराचा पेशंट जर आणला तर अत्यंत त्याची अवस्था खालावल्यासारखी होते किंवा एखाद्या एमर्जन्सीमध्ये जर डिलिव्हरीचा पेशंट असला तर ते डिलिव्हरीसुद्धा होण्याचे चान्सेस असतात. अत्यंत हा रस्ता दयनीय झालेला आहे की त्या रस्त्यानं पायी माणसालासुद्धा चालता येत नाही. ॲक्सिडेंटचे अपघाताचे प्रमाण जास्त वाढलेले आहेत. हे रस्ते दुरुस्तीकरण चांगल्या पद्धतीने व्हावे. गावातील पथदिवे पूर्णपणे सुरक्षित व्हायला हवेत. गावातील रोड, नाल्या साफसफाई वगैरे, बसस्टँड वगैरे, या अहमदपूर चाकोळ्याचं कंचनपूर अहमदपूर चाकोळा वगैरे काय बसस्टँड वगैरे आमचं व्यवस्थित नाही आहे. त्या ठिकाणी बसस्टँडची व्यवस्था झालेली पाहिजे, पाण्याची व्यवस्था झाली पाहिजे. नुसतं लाईन वॉटर सप्लायचे ते लाईन टाकून ठेवलेली आहे आणि अद्यापपर्यंत लाईनचं सर्वे झाले नाही किंवा लाईन अद्यापपर्यंत सुरुवात झाली नाही. कुठल्या नागरिकाला त्या पाण्याची समस्या दूर झाली नाही, ही दूर झाली पाहिजे. अशा पद्धतीच्या असणारा जो उमेदवार आहे अशा उमेदवारांना आम्ही जास्तीत जास्त मदत देऊन त्यांना भरपूर मतांना निवडून आणण्याचे प्रयत्न करू. पण आमचं हे कार्य पूर्ण झालेलं पाहिजे अशी आमची अपेक्षा आहे.
मग आता जे जे विद्यमान आमदार आहेत त्यांना तुम्ही निवडून देणार का?
आता कसं.
महायुतीत मतदारसंघ भाजपच्या वाट्याला आल्यास माजी आमदार बळीराम सिरस्कर, नारायणराव गव्हाणकर इथून इच्छुक आहेत. वंचित बहुजन आघाडीकडून पक्षाचे उपाध्यक्ष प्राध्यापक धैर्यवर्धन पुंडकर, डॉक्टर रहमान खान आणि गजानन दांदळे यांनी तयारी चालू केली आहे.
एवढा खराब झालेला आहे की म्हणजे गाडी तर सोडा, पायी चालणं पण मुश्किल झालेलं आहे रस्त्याने.
हं, हं. हं, हं.
आणि या रस्त्याशी आमचे 50 ते 60 खेडी जुळलेली आहे.
हं, हं.
तिथून जर गेलं तर त्यांना अमरनाथपूर आहे, खोळ आहे, खोळपर्यंत हे रेल्वे गेट ते ते रेल्वे गेट खूपच खराब झालेला रस्ता आहे आणि सरकारने याच्याकडे लक्ष द्यायला पाहिजे.
हं, हं.
भारिप बहुजन महासंघाच्या तिकिटावर बळीराम सिरस्कर यांनी सलग 2 वेळेला या मतदारसंघाचं प्रतिनिधित्व केलं होतं, पण 2019 मध्ये त्यांनी भारिप म्हणजेच वंचित बहुजन आघाडीची साथ सोडली. नंतर त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेसचं घड्याळ बांधून प्रवास चालू केला, पण 2 वर्षापूर्वी म्हणजेच 12 ऑगस्ट 2022ला त्यांनी भाजपचं कमळ हाती घेतलं. आता भाजपकडून सिरस्कर या मतदारसंघात विधानसभेसाठी इच्छुक आहेत.
Balapur Vidhansabha मतदारसंघात 2019मध्ये झालेल्या निवडणुकीत शिवसेनेचे नितीन देशमुख यांनी वंचित बहुजन आघाडीचे धैर्यवर्धन पुंडकर यांचा 18,788 मतांनी पराभव करून विजय मिळवला. त्यापूर्वी 2014मध्ये भाजप, शिवसेना आणि शिवसंग्रामच्या मतविभाजनातून या मतदारसंघात सलग दुसऱ्यांदा भारिप बहुजन महासंघाच्या बळीराम सिरस्कर यांना लॉटरी लागली होती. सिरस्कर हे 6,939 मतांनी विजयी झाले होते. पण आता सिरस्कर यांनी वंचितची साथ सोडली आहे. नुकतीच लोकसभा निवडणूक झाली, यात काँग्रेसचे उमेदवार डॉक्टर अभय पाटील यांना बाळापूरमधून चांगलं लीड मिळालं होतं. या विधानसभा मतदारसंघात काँग्रेसच्या अभय पाटील यांना 73,528 तर महायुतीच्या अनुप धोत्रे यांना 63,684 तर वंचितच्या प्रकाश आंबेडकर यांना 59,130 मतं मिळाले. त्यामुळे या ठिकाणी महाविकास आघाडीचा आत्मविश्वास बऱ्यापैकी वाढलाय. मतदारसंघाची परिस्थिती पाहता इथं कोणाचं पारडं जड असेल यावर तुमचं मत काय आहे ते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा.